नमस्कार. आपल्या कराडची शान महिब्या, महिब्या आलाय ना आज. नियोजन मोठं आहे का नाही? किती वाजता आलाय?
आता एक 10-15 मिनिट.
होय का?
हो.
अर्धा तास पूर्वी आला का सर?
सर खाली गेले असतील.
सर बाबा महिब्या नियोजन चांगलं आहे. कराड भागातलं मजा नाही का हो? शुभेच्छा. मित्रांनो नमस्कार. आज कारवाड जो मैदान आहे तर या मैदानात कोणकोणते बैल आले या व्हिडिओ मध्ये पाहूया. चला. निसर्ग गार्डन कात्रज, तात्यांचा सुंदर पण आलाय बॉस. नमस्कार गुंडाभाऊ.
नमस्कार.
काय काय आणले?
सुंदर.
सुंदर. देवा कुठे दिसत नाही आता?
घरीच आहे की आता चालू होईल 14 तारखेपासून.
कसं काय म्हणजे आता चालू करताय त्याला खरं?
हो, उन्हाळी मैदानाला.
होय का? म्हणजे सगळं हे नाही ना. आज कसं कसं नियोजन याचं?
इथला सुलतान म्हणून बैल आहे.
इथलंच या भागातला आहे?
मांगडेवाडीचा.
हा हा, त्याच्यावर केलंय का?
हा.
शुभेच्छा तुम्हाला.
धन्यवाद.
नमस्कार.
नमस्कार.
काय नाव तुमचं?
माझं साहिल कांबळे.
आणि याचं?
वायर.
वायर. काय झालं त्या दिवशी 400 मीटर मैदानात?
ते जरा त्या बैलाकडनं जरा आता गाडी फॉल झाली.
सेमीत का?
सेमीला.
चालतंय. आज कोणावर आहे का नियोजन वायरचं?
आज आहे चांगलं नियोजन.
डायरेक्ट मैदानात दिसेल का?
डायरेक्ट मैदानात.
चालतंय, शुभेच्छा.
नमस्कार.
कुठून आलाय?
कारुंडेवर.
कारुंडकरांचा
शिवा.
शिवा. कोणावर आहे नियोजन?
आज इथलाच आहे.
हा.
काही पायरा नाही अजून माहिती, पण इथलाच कराड भागातला बैल आहे.
चालतंय, शुभेच्छा तुम्हाला.
धन्यवाद.
कुठून आलाय?
लेंगरे.
लेंगरेकरांचा चलो.
जलवा.
कोणावर आहे काय नाही पायऱ्यात?
आज वरून पाठवले माहिती.
पळा पाहिजे त्याच्यावर?
हा?
पळा होता त्याच्यावर आधी?
काय?
त्याच्यावर पळा होता आधी का पहिले?
आधी आदत मध्ये गाडी पळाली.
चांगली पळती?
हो, चांगली पळती.
चालतंय, शुभेच्छा तुम्हाला आजच्या मैदानाला. तर कुठून आलाय?
नमस्कार. बोर.
बोरकरांचा सिकंदर.
सिकंदर.
कोणाबर आज?
आज हा इथलाच बैल आहे.
समुद्रगत कॉपी आहे का नाही?
हो.
कुठं तरी कुठला बैल आहे? वस्त्र बैल आहे?
बोर उतरवली.
होय का? नाही नाही, ह्याच्यावर कुठला पायरा?
त्याच्यावर बैलच आहे.
इथला का? शुभेच्छा तुम्हाला.
आमच्या बंधू नियोजन केलं त्यामुळे काय आम्हाला नाही माहिती.
चालतंय, शुभेच्छा तुम्हाला.
हो.
हा नमस्ते.
कुठून आलाय?
पुण्यावरून.
तुफान. कुठलं तुफान?
पुण्यातला आळंदी महत्वाची.
कसा पायरा?
पायरा इथं राजा आहे 90-90 इथला.
त्याच्यावर गेले, पहिल्यांदाच गेले?
हा, पहिल्यांदाच नियोजन केलं.
शुभेच्छा तुम्हाला आजच्या मैदानाला.
हा.
नमस्कार.
देवा आलाय ना आज? देवा कुणाबर आहे?
घरचीच आहे, लक्षात येतेच तिथे.
होय का?
घरचाच जोडा, घरचाच.
लकडन देवा तर दिसत नाही आपल्या इथं पळताना.
दिसेल.
लवकरच का? देवा किती वाजता निघाला काय? का इथंच आहे बैल?
इथंच आहे आपलं.
कुठं आहे?
पांगरे.
होय का? चालतंय, शुभेच्छा तुम्हाला. शिरसवडीकरांची रायफल. दादा नमस्कार.
नमस्ते.
किती वाजता निघाला आज काय?
लवकर निघालो होतो.
लवकर का? आज कोणाबर आहे नियोजन?
बाळून केलाय पायरा.
डायरेक्ट मैदानात दिसेल ना? चांगली गाडी पाहिली का आता परत?
हो.
मग रायफल कधी दिसेल आता तरी?
बघूया, अजून नाही ती झाला पायरा.
होईल लवकर नियोजन आहे ना? शुभेच्छा तुम्हाला.
नमस्ते.
कुठून आलाय?
निरा.
निराकरांचा संग्राम.
संग्राम.
कोणाबर आहे पायरा काय?
आज बाबू मानेंनी केलाय करणी त्याचा.
हा हा हा.
पायरा काय सांगितलं नाही अजून त्यांनी.
हा.
ते नियोजन केलंय का?
त्यांनी केलंय नियोजन.
गेल्या वर्षी काय म्हणलं?
गेल्या वर्षी एक नंबरचा मानकरी
या मैदानातला का? अरे वा, मग चांगली तयारी आहे, चांगली दिसते.
हा.
पायरा पण चांगला आहे ना?
हा, असेल तर आता त्यांनी केलंय, सांगितलं नाही त्यांनी. म्हणले तुम्ही या फक्त म्हणले काय.
डायरेक्ट करूया म्हणले. शुभेच्छा तुम्हाला आजच्या मैदानाला.
हो हो.
नमस्कार.
काय काय घेऊन आलायस?
हे घरचा वशा आणि हे आमच्या गाव शेजारचा बैल आहे चिक्या म्हणून रोहित.
हा, दोन्ही तुम्ही आणली ती.
हा,
नियोजन कसं आहे?
घरचीच गाडी बांधा.
हीच का पळल्या याच्या आधी
पडली.
राहते ना गाडी पळून?
तिची आणि ह्याची राहिली आहे.
हा हा, ही पहिल्यांदाच आहे.
यावेळी पहिल्यांदा.
शुभेच्छा तुम्हाला. काय काय घेऊन आलायस?
नमस्कार. आज पक्षाला घेऊन आलोय.
पक्षा कोणाबरोबर आहे आज काय नियोजन?
आज आपल्या युवराजाच्या हिंगोलीच्या लखनभर आहे.
कोणी तुम्हीच केलं नियोजन?
नाही, आपले नाना नाना आणि आटील ड्रायव्हर आणि अमर जाधव.
पहिल्यांदाच केलंय?
ह्याच्या आधी गाडी पळाली आपली सातेवाडीला, क्वार्टर फायनलला राहिलेली गाडी आपली तिथं.
हा हा हा, पळते चांगले आहे ना.
गाडी पळते चांगली.
शुभेच्छा तुम्हाला.
धन्यवाद.
काय नमस्कार.
नमस्कार.
रडत ना आला ना? काय नाव आहे?
हो, कराडत ना. दिलकुश वेज पोलावा यांचा गलास.
कोणाबरोबर आहेस पायरा?
आज काय पहिरा काय घरची गाडी आपली आहे.
कुठले कुठले?
याच्या संघात आहे आपला क्वार्टरचा राजा आहे, पाहुण्याचा आहे ते काका चुलत्याचा.
हा, शुभेच्छा तुम्हाला.
बरोबर.
काय नाव बैलाचं?
बाजी.
बाजी. कुठलं?
अंबरनाथ बोरगाव.
अंबरनाथ. कोणाबरोबर आहे?
आज वडील मेश्वर.
पहिल्यांदा गेले नियोजन?
नाही, पळाली गाडी आहे.
पळते चांगली?
होय, फेरं टाकली दोन तीन.
कुठं कुठं राहिले? पळते का चांगली?
आज मैदानात पहिल्यांदाच. हा, आभार.
शुभेच्छा तुम्हाला. काय काय घेऊन आलास?
हा, मथुर घेऊन आलो.
आणि त्यो त्यो गोल्डन.
हा, तो गोल्डन आहे.
कसं कसं पैरे?
पहिलं पावशीतच आहे दोन्ही पण.
हीच पोळा पळणार आहे?
हा, ही पाळणार.
पळल्या का याच्या आधी?
पळाल्या की.
कुठं कुठं राहिले?
आता ही मी आता सुरुवातच आहे.
यांची का?
हा.
चालतंय, शुभेच्छा तुम्हाला. कर काय काय आणलंय आज?
नमस्ते. आज सुंदर आणले.
सुंदर पिवळा गेलाय बघा,
पिवळा केलाय, बैल ओळखत नाही पुढे. मी खाली गेलो की पुढे ओळखावतच नाही मला बैल.
त्यामुळे. होय, त्यामुळे का?
हा, ते पिवळा केला.
कोणाबर आज पायरा काय?
आज साळशिरंब्याच्या बैला बरोबर शंभू.
कुठला? शंभू. पळली याच्या आधी गाडी
नाही, आज पहिल्यांदाच आणली.
चांगली पळेल आहे ना?
हा, चांगली पळेल, रान चांगलं आहे, पळासारखं रान आहे.
शुभेच्छा तुम्हाला. राहणं चांगलं आहे ना?
हा, शुभेच्छा.
शुभेच्छा तुम्हाला. नमस्कार. काय काय घेऊन आलायस? काय काय घेऊन आलाय?
बैल आणलाय.
काय नाव आहे?
महाद्या.
आणि ती
तो
कोणाचं आहे पैर?
सोन्या. परा येऊ बिरो ड्रायव्हरचा बैल आहे दोंडवाडीतल्या.
हा, त्यानंच केलं का नियोजन?
घरचीच गाडी.
होय, पळायच्या आधी?
पळाले की एकदा.
चालतं, शुभेच्छा तुम्हाला. नमस्कार.
ठाकूर बरोबर.
महाकाल आहे ना? कुठला?
हा, महाकाल आहे.
वायकरांचा.
वायकरांचा महेश काका टोंगरे वायकरांचा महाकाल.
कोणावर आहे नियोजन?
आजचं नियोजन ठाकूर बरोबर.
चांगलं नियोजन केलं आज.
हो, चांगलं नियोजन.
कोण ड्रायव्हर? अच्युत.
अच्युत किंवा आमचे नाना पका नाना.
चालतं, शुभेच्छा तुम्हाला.
हो.
गावकर नमस्कार.
नमस्कार.
घरचा साज आणलाय पहिलवान बादल ना?
हो, आज घरची. हो.
पैर?
आज घरचीच गाडी आहे.
अरे हो, लय ठिकाणी घरची आणता गाडी आपली.
हो.
आणि काय रानाला एक नंबर नाही बैल.
हो, एक नंबर आहे मातीच्या रानाला.
शुभेच्छा तुम्हाला आजच्या मैदानाला.
नमस्कार.
काय नाव आहे?
तेजा.
कुठला?
सुलतानचा तेजा कोणावर आहे पायरा?
बोरगावचे ते.
बरोबर त्याच्यावर आहे बे. नियोजन टॉप टॉप त्याच्याच आहे बे.
होय ते.
पळल्या व्हायच्या ती गाडी?
नाही पहिली.
पहिल्यांदा पळणार आहे.
पहिल्यांदा.
चालतं, शुभेच्छा. काय घेऊन आला आज?
बुलेट आणला.
कोणाचा रे?
गोधन ग्रुप काले.
आलं तर आमचा बुलेट. कसं कसं आज पायरा?
आज रवी ड्रायव्हरांनी केलाय.
होय का?
हो.
बाकी तुझं काय निवांत?
काय निवांत.
खट्ट नियोजन आहे आजचं.
हो.
शुभेच्छा. कार आपल्या भागातलं मैदान कराडचा.
हो, कराडला.
कसं कसं आज काय नियोजन आहे?
हाय चांगली आज पहिरं केली ती. एक घरची गाडी आहे, एक पहिरा आहे, ती दोन चांगलं केली.
हा हा आणि आपणची आधी तर ओळख बैलगाडीमुळे आहे का नाही? आणि आपल्या भागातलं मैदान घरचंच मैदान म्हणलं तर चल कराड भागातलं आहे ना?
हो. होय, बागात जवळच मैदान.
हो, शुभेच्छा तुम्हाला.